मंद्रूप येथील लोकसेवा विद्यामंदिर येथे मंडपाचा वासा डोक्यावर पडल्याने इसम गंभीर जखमी, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील लोकसेवा विद्यामंदिराच्या शेजारील शेतात रामेश्वर बाळू ख्याडे, वय 55, राहणार मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर हे दिनांक 17 एप्रिल रोजी लग्न कार्यासाठी गेले होते. रात्री 7:45 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या डोक्यावर अचानक मंडपाचा वासा पडल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांना मंद्रूप येथील सरकारी दवाखान्यात उपचार करून रेफरने सिव्हिल रुग्णालयात रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास मुलगा नागेश खाडे यांनी उपचारासाठी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून शनिवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.